नागपूर महानगरपालिका हद्दीतील चिकन मटनची दुकानं ही 15 ऑगस्टला बंद राहणार आहेत. नागपूर शहरातील सर्व कत्तलखानेही बंद ठेवण्याचा निर्णय नागपूर महानगरपालिकेनं घेतलेला आहे. नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीतील ही सर्व चिकन मटनची दुकानं 15 ऑगस्टला बंद राहणार आहेत. शासनाच्या जुन्या निर्णयाचा आधार घेऊन मनपा चिकन मटनची दुकानं बंद ठेवणार आहे. चिकन आणि मटन विक्रेत्यांकडून विरोध होण्याची मात्र शक्यता आहे. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेजी जोडलेल्या आहेत. सुषमाताई, 15 ऑगस्टला मांस विक्री बंद राहणार आहे नागपूरमध्ये. नागपूर महानगरपालिकेनं हा निर्णय घेतलाय, कसं बघताय याकडे तुम्ही?
हास्यास्पद आहे सगळं.
हम्म
मुळात या राज्यातलं सरकार हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी की सातत्याने वेगवेगळ्या निमित्ताने धार्मिक कार्ड खेळण्यासाठी आहे तेच कळत नाही.
हम्म
म्हणजे इथला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, महिला सुरक्षेचा प्रश्न, शिक्षणाचा, महागाईचा, बेरोजगारीचा, आता पाऊस अनेक भागांमध्ये नाहीये, दुबार पेरणीची वेळ आहे, हे सगळे प्रश्न महत्वाचे असताना त्यावर बोलण्याच्या ऐवजी सरकार खेळतंय काय, तर सरकार शाकाहार की मांसाहार खेळतंय.
हम्म
कुणी कुठला आहार करावा हा त्याचा त्याचा प्रश्न आहे. विशेष स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तरी त्याला त्याचा स्वातंत्र्य उपभोगू द्या.
हम्म
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जर खाण्यापिण्याच्या स्वातंत्र्यावर तुम्ही बंदी आणत असाल तर हा 15 ऑगस्ट या एवढ्या मोठ्या सणाचा तुम्ही अवमान करताय. हा राष्ट्रीय उत्सव आहे, स्वातंत्र्याचा उत्सव आहे आणि त्याचा तुम्ही अवमान करत आहात आणि त्यात धार्मिक कार्ड खेळतात.
हम्म
कुणी कुठला आहार करावा. आता श्रावण महिना चालू आहे, श्रावणात मी पूर्णतः शाकाहारी आहे, त्यामुळे परंतु मी शाकाहारी आहे म्हणून मी इतरांवरती त्याच्यावर जोर जबरदस्ती करणं हे काही न्यायाला धरून असणारं नाहीये.
हम्म जी मात्र सुषमाताई, एखादा राजकीय पक्षानं
त्यामुळे हा वाह्यातपणा थांबवावा महापालिकेने.
एखादा राजकीय पक्षानं हा निर्णय घेतला असता तर आपण तो विचार सुद्धा करू शकलो असतो. मात्र नागपूर महानगरपालिकेनं हा निर्णय घेतलेला आहे, प्रशासक आहे नागपूर महानगरपालिकेवर, पालिकेनं हा निर्णय घेतला, याकडे कसं बघताय तुम्ही?
नागपूर महापालिकेने जरी निर्णय घेतला तरी नागपूर महापालिका कोणाच्या अखत्यारीत आहे?
हम्म जी.
नागपूरवरती नागपूर कोणाच्या नावाने ओळखलं जातं? ते मुख्यमंत्र्यांचं शहर आहे.
हम्म
मुख्यमंत्र्यांना लक्ष घालायला वेळ नाहीये का की आपल्या शहरामध्ये काय होते आणि काय नाही?
हम्म
मुख्यमंत्री असा वाह्यातपणा सहन कसा काय करतात बरं? त्याच महापालिकेने इतर ज्या काही महत्वाचे मुद्दे आहेत महापालिकेसाठी, रस्ते, गटर, पथदिवे या विषयांवर काम करा.
हम्म
नागपूरमधल्या वाढत्या रहदारीचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर काम करा. शाकाहार मांसाहार काय खेळत बसताय?
ठीक आहे, धन्यवाद सुषमाताई दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजस.
नक्कीच जगदीश, आपण जर बघितले असेल तर जुना पत्राच्या आधाराद्वारे नागपूर महानगरपालिका हद्दीतील चिकन मटनचे दुकान जे आहे ते 15 ऑगस्टला बंद असणार आहे आणि शहरातील जितके कत्तलखाने आहेत ते बंद ठेवण्याचा जो निर्णय आहे ते नागपूर मनपाने केलेला आहे. त्यासोबत जर बघितलं या संदर्भात लवकरच नोटीस मनपा काढणार आहे. 2 दिवसात 15 ऑगस्ट आहे आणि त्याच दिवशी जर बघितलं तर श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे आणि या संपूर्ण निर्णयाच्या कुठून तरी मटण विक्रेत्याकडून विरोध सुद्धा होत आहे. संपूर्ण संदर्भात जर बघितलं असेल तर सध्याच्या घडीला नागपूर महानगरपालिका प्रशासन राज आहे आणि अशातच नागपूर महानगरपालिकेने जुना निर्णयाचा आधार घेऊन जे चिकन मटनचे दुकान बंद ठेवली आहे त्या संदर्भात आता राजकीय प्रतिक्रिया उमटू लागली आहे. या संदर्भात आता मटण विक्रेत्याकडून काय विरोध होण्याची शक्यता हा सुद्धा आता बघण्यास उत्सुक असणार आहे.
जी मात्र तेजस, या निर्णयानंतर नागपूरकरांच्या प्रतिक्रिया काही समोर आल्यात का?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर काही मटण विक्रेत्याकडून याचा विरोध आता दर्शवत आहे. काही थोड्या वेळापूर्वी जे आहे ते नागपूर मनपाने हा पत्र जारी केलेला आहे. तशी माहिती सुद्धा नागपूर महानगरपालिका जे मटण विक्रेते त्यांना ते नोटीस पाठवणार आहे आणि जे नोटीसची अंमलबजावणी करणार नाही अशांवर ते कारवाई सुद्धा करणार आहेत. जगदीश
जी धन्यवाद तेजस दिलेल्या माहितीबद्दल.